Comfort zone हा शब्द आपण अनेक वेळा ऐकतो. कंफर्ट झोन म्हणजे नेमकं काय, त्याच्यामुळं काय तोटे होतात, या गोष्टी समजून घेणं खूप आवश्यक आहे. कंफर्ट झोन म्हणजे सततची आरामदायी स्थिती, सुविधा युक्त स्थिती. बरीचशी लोक आयुष्यभर अशा आरामदायी स्थितीमध्ये, सुविधायुक्त स्थितीमध्ये जगत असतात, जगण्याचा प्रयत्न करत असतात. अशा कम्फर्ट झोनमध्ये सतत अडकून पडणं, या परिस्थितीत राहणं हे काय फार चांगलं नसतं. ही सवय अतिशय घातक अशी ठरते. प्रत्येकाने आपापल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडलं पाहिजे. म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? बऱ्याचदा काम करत असताना प्रवासामध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी, कौटुंबिक परिस्थितीमध्ये वेगवेगळी संकट येत असतात. परिस्थिती आपल्या प्रतिकूल जाते आणि अशा वेळेला झगडण्याचं, संघर्ष करण्याचं आपल्यामध्ये सामर्थ्य राहत नाही. ज्या लोकांना कधीही शारीरिक यातना, मानसिक यातना यांना सामोरं जा जावं लागलेलं नसतं, अशा लोकांना या वेळेला खूप अडचणी निर्माण होत असतात. अतिशय छोट्या छोट्या गोष्टींना या लोकांना सामोरं जाता येत नाही. अतिशय छोट्या छोट्या संकटांना ही लोक तोंड देऊ शकत नाहीत आणि मग भविष्यामध्ये यांच्या खूप मोठा त्रास या लोकांना होतो. छोट्या छोट्या आपत्तींना जर आपल्याला तोंड देता आलं नाही तर मोठमोठी संकट या लोकांना पेलवत नसतात. प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्हाला उभं राहता आलं पाहिजे, संघर्ष करता आला पाहिजे, परिस्थितीशी झगडता आलं पाहिजे. ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, रस्ता कसाही असेल, खाचखळग्यांचा असेल, कठीण असेल, कच्चा असेल, अशा परिस्थितीत चालायची हिंमत लागते. अनेक लोकांना थोडंसं ऊनसुद्धा सहन होत नाही, थोडासा वारा, थोडंसं पाऊस सहन होत नाही. अशा परिस्थितीत लोक काम करत नाहीत. कुठं थोडंसं ऊन पडलं, कुठं थोडासा पाऊस आला की लोक लगेच आडोशाला जातात, निवारा पाहतात. थोडंसं जरी भिजलं तरी लोक आजारी पडतात, यांना या गोष्टींची सवय नसते. प्रवासामध्ये काय अडचण आली, थोडंसं पायी चालायची वेळ आली तर ही लोक बसून घेतात, यांना लगेच दुसरं वाहन लागतं. थोडंसं कठीण चढ चढायचं असेल, कुठंतरी अडचणीच्या ठिकाणी जायचं असेल तर ही लोक जात नाहीत.
रस्ता असेल किंवा अन्य कुठलीही परिस्थिती असेल, एखाद्या ठिकाणी मुक्कामाची वेळ पडली प्रवासामध्ये, एखाद्या ठिकाणी काहीतरी न आवडता असं खाण्याची वेळ आली तर ही लोक लगेच कुरकुर करतात, चिडचिड करतात. घरामध्ये सुद्धा यांच्या मनासारखं झालं नाही, थोडीशी गैरसोय झाली तरी ही लोक चिडचिड करतात. थोडंसं सुद्धा थंड पाणी या लोकांना सहन होत नाही. बरेचसे लोक आपल्या मुलांना कुठलंही काम करू देत नाही, प्रत्येक गोष्ट त्यांना त्यांच्यासमोर हजर करतात, पुढे ठेवतात. या लोकांना संघर्ष करता येत नाही. या लोकांनी कधी अपमान सहन केलेला नसतो, शारीरिक कष्ट कधी केलेले नसतात. आणि मग ही लोक अडचणीच्या वेळेला हतबल होऊन जातात. काही यांना सुचत नाही. छोटे छोटे गोष्टीसुद्धा शहरातील लहान मुलांना, लहान पेक्षा शाळेतले जाणाऱ्या मुलांना सुद्धा रहदारीचा रस्ता व्यवस्थित क्रॉस करता येत नाही. समोरून वाहन किती वेगाने येत आहे आणि आपण कसं पटकन जाऊ याचा अंदाज त्या लोकांना येत नाही आणि ती तासन तास रस्त्याच्या एका बाजूला उभी राहिल्याचे अनेक उदाहरणं आपण पाहतो. कामाची या लोकांना सवय नसते. त्यामुळं अतिशय सुख, समाधान, सुखी परिस्थिती, आनंदाची परिस्थिती, आरामाची परिस्थिती अशा स्थितीत लोक जगत असतात. आणि मग अचानक काही कठीण प्रसंग आला तर ही लोक लगेच परिस्थितीसमोर हार मानतात, हतबल होऊन जातात. आपापल्या घरी असो, समाजामध्ये असो, कामाच्या ठिकाणी असो, व्यवसायाच्या ठिकाणी असो किंवा आपल्याला दिलेलं टार्गेट पूर्ण करायची वेळ असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना छोट्या छोट्या अडीअडचणी येत असतात. घरामध्ये छोटे मोठे कलह होत असतात, आर्थिक अडचणी येत असतात. व्यावसायिक माणसाला सतत या अडचणी भेडसावत असतात. म्हणून अशा छोट्या छोट्या अडचणींना घाबरून जाता कामा नये. नोकऱ्या करणाऱ्या माणसांना सुद्धा सतत अडीअडचणी येत असतात. अशा वेळेला कोणत्याही परिस्थिती परिस्थितीला तोंड देण्याची आपल्यामध्ये हिंमत येण्यासाठी या कम्फर्ट झोनच्या बाहेर पडलं पाहिजे. बरीचशी लोक सकाळी जाग आली तरी तासन तास अंथरुणामध्ये लोळत राहतात, त्यांच्या डोक्यामध्ये वेगवेगळे विचार चालत राहतात आणि हे विचार करत लोक तास तास दोन दोन तास वेळ वाया घालवत असतात.
थोडीशी सुद्धा गैरसोय झालेली या लोकांना सहन होत नाही. परिस्थिती किती अनुकूल असली तरी ती सतत तशी नसते. प्र परिस्थिती किती प्रतिकूल असली तरी ती सतत तशी नसते. परिस्थिती सतत बदलत असते, परंतु जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला तोंड देण्याची आपली तयारी असली पाहिजे. त्यासाठी आपण शारीरिकदृष्ट्या कणखर असलं पाहिजे आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा कणखर राहायला शिकलं पाहिजे. कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये हार्डवर्क केल्याशिवाय पर्याय नसतो. कामाची सवय खूप महत्त्वाची असते. टाळाटाळ करून उपयोग होत नाही. नंतर करू, सावकाश करू, नंतर पाहू, अशा गोष्टी माणसाला पिछाडीवर नेत असतात. आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठमोठ्या लोकांची परिस्थिती जर पाहिली, मग ते खेळाडू असतील, उद्योगपती असतील, कलाकार असतील, हार्डवर्क केल्याशिवाय, अतिशय कठीण परिस्थितीला सामोरं गेल्याशिवाय प्रगती होत नाही. खेळाडूंना सगळ्या परिस्थितीमध्ये खेळण्याचा सराव करावा लागतो. पाणी किती थंड असलं, परिस्थिती किती उन्हाळ्याची असेल, उष्ण असेल, कधी पाऊस असेल, प्रत्येक स्थितीमध्ये त्यांना सराव करावा लागतो आणि त्याच्यातून जे यशस्वी होतात तीच लोक पुढं मोठी होऊन होतात आणि अशाच लोकांना आयुष्यामध्ये यश मिळतं. तेव्हा प्रत्येकाने कंफर्ट झोन हा समजून घेतला पाहिजे आणि त्या कंफर्ट झोनच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपल्याला आयुष्यामध्ये चांगलं यश मिळू शकतं. ही गोष्ट आपण समजून घ्यावी. त्याचबरोबर मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं.